जमलेले गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, माजी उपसरपंच, उपसरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य, तसेच बचत गटाचे सर्व सदस्य, अध्यक्ष व सचिव व सगळ्या तरुण गावकरी मंडळी, या सर्वांनी विशेष करून सांगतो की अमोल बोरवाडे सर हे माझे क्लासमेट आहेत. सातवी, आठवी, नववी, दहावी आम्ही एका शाळेत शिकलो. आता दुर्दैवाने त्याच्यासोबत एक घटना घडली आणि ते आपल्यासमोर आहेत आज, हीच मोठी नशिबाची गोष्ट आहे आपल्यासाठी. तर आजचा हा आम्ही प्रयत्न छोटासा केलाय कार्यक्रम करण्याचा. यापुढेही आम्ही अशीच शाळेची गुणवत्ता वाढवू व आपली शाळा समोर नेऊ. मग फक्त विशेष म्हणजे इथं जे प्रमुख पाहुणे होते त्यांनी व्यसनासाठी दोघांनी तिघांनी सांगितलं आणि ते अतिशय घातक आहे. सांगतो, व्यसन सगळ्यात घातक ते तुमचे चिप्सचे पुडे आणि 5-10 रुपयाला भेटतात, पण ते आपलं 10 लाखाचं नुकसान करून जातात. त्याच्यामध्ये एवढं घातक असते, ते पचनामध्ये आतड्यामध्ये जातात, आतड्यामध्ये पचनाची क्रिया पूर्ण स्टॉप करतात आणि सगळे अशुद्ध रक्त मेंदूला पाठवतात आणि अशुद्ध रक्त मेंदूला गेल्यावर मेंदू कामच करत नाही आपला. आणि मोबाईल, त्या रील्स, एवढ्या फास्ट रील्स, आपल्याला मनस्थिती नाही आपली, आपले एक सेकंद बघितलं की आपण ओळखतो की या रील्समध्ये काय नाही, लगेच पुढची रील्स बघतो. म्हणजे आपल्या मेंदूमध्ये जे डोपामाइन नावाचं द्रव्य आहे ते अतिशय जास्त सिक्रेट होते आणि ते डोपामाइन द्रव्य जास्त सिक्रेट झाल्यामुळे आपले मेंदू काम करत नाही. आपल्याला ही सवय लागते, किती फास्ट बघा, अर्धा सेकंद झालं की आपल्याला ओळखतो या व्हिडिओमध्ये काय नाही पुढं. म्हणजे मानसिकता नाही कोणाची की जास्त वेळ नाही का आपण नाही का कॉन्सन्ट्रेशन करावं एखाद्या गोष्टीचं. आधीच्या काळामध्ये मोबाईल नव्हता, पुस्तक होते. सगळ्यात आपला चांगला मित्र जर आपल्याला घडवायचा असेल, आपलं भविष्य घडवायचं असेल तर पुस्तक. तुम्ही पुस्तक वाचा. एकदा तुम्हाला पुस्तकाची आवड निर्माण झाली की तुम्हाला जगातली कोणतीच शक्ती तुम्हाला कमी पडणार नाही. ज्याच्या अंगामध्ये शिक्षण आहे, शिक्षण आणि आपल्या अंगातली ताकद म्हणजे आरोग्य आणि शिक्षण हे मूलभूत गरजा आहेत. आधी अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा होत्या, पण आता मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण ह्या आहेत. म्हणून सर्वांना अशी विनंती की प्रमुख पाहुण्यांनी जे आपल्याला मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे आपण वागू, त्याप्रमाणे आपण आपलं आचरण ठेवू आणि आपल्या शाळेला, आपल्या गावाला अभिमान वाटेल असं आपण कर्तृत्व करून दाखवूया. हे एवढं बोलून मी या इथं जमलेल्या सर्व प्रमुख पाहुणे, सर्व महोदय, माजी सैनिक यांचं मी आपल्या शाळेच्या वतीने स्वागत करतो व शाळेच्या वतीने त्यांचे आभार मानतो. असंच आम्हाला आपलं वेळोवेळी मार्गदर्शन लाभो. जय हिंद, जय भारत.